कोल्हापूर महानगरपालिका स्थापन होऊन त्रेपन्न वर्ष झाली, पण त्रेपन्न वर्षांमध्ये कोल्हापूर शहराची एक इंच देखील हद्दवाढ झाली नाहीये. कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी वारंवार कोल्हापूर शहर जिल्हा सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने नेत्यांना, प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. प्रशासन मात्र हद्दवाढ संबंधी ठोस पावलं उचलत नसल्यानं येत्या सव्वीस जानेवारीला पालकमंत्र्यांची भेट घेणार असून समाधानकारक निर्णय न झाल्यास सर्व जिल्हा सर्वपक्षीय कृती समिती रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिलाय. तर कोल्हापूर शहराची हद्दवाढ लवकरात लवकर व्हावी या मागणीचे निवेदन आज कोल्हापूर शहर जिल्हा सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजू लक्ष्मी यांना देण्यात आलंय.
बोला. आज प्रशासकांसमोर हद्दवाढीच्या संदर्भामध्ये जेव्हा बैठक झाली तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आला. महापालिका स्थापन होऊन आज त्रेपन्न वर्ष झाली. या त्रेपन्न वर्षामध्ये एकदाही स्वतःहून प्रशासनानं हद्दवाढीचा प्रश्न किंवा मागणी शासनाकडे केली नाही. त्रेपन्न वर्षामध्ये सहा वेळा फक्त पत्रव्यवहार केला. तो पत्रव्यवहार एखादी कृती समितीने जेव्हा विषय काढला तेव्हा कृती समितीचं निवेदन त्यांचं कव्हरिंग लेटर पकडून त्यांनी शासनाला पाठवलंय, स्वतःचा त्यांनी अभिप्राय लिहिला नाही. त्यामुळे मला असं वाटतंय, आम्हाला असं वाटतं की कोल्हापूरची हद्दवाढ ही शासनामुळे नाही तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या अनास्थेमुळं कोल्हापूरची हद्दवाढ झाली नाही. आम्ही म्हटलंय की सव्वीस जानेवारीला पालक नवीन पालकमंत्र्यांसमोर संध्याकाळी या विषयामध्ये बैठक बोलवा. ती बैठक जर झाली नाही तर कोल्हापुरामध्ये हद्दवाढी संदर्भामध्ये नवीन तीव्र आंदोलन आम्ही चालू करू.